आज सांगोला शहराचं भविष्य येणाऱ्या 5 वर्षासाठी आपण कुणाच्या हातात द्यायचं ही ठरवणारी सांगोला शहराची नगरपालिकेची निवडणूक आणि या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी अस्वस्थ करण्यासाठी आलेले या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री, लोकनेते आणि ज्यांचं या सांगोला शहराशी, सांगोला तालुक्याशी खूप जवळचं नातं आहे, अगदी आबासाहेब असल्यापासून साहेबांनी ते नातं सातत्यानं जपलेलं आहे, ते आपले मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते या सांगोल्याचे आमदार सन्माननीय बाबासाहेब देशमुख, सन्माननीय गोपीसेठ पडळकर, सन्माननीय समाधानजी अवताडे, सन्माननीय साहेब, परवा एक सभा झाली इथं, त्या सभेमध्ये एक आमदार जो तुतारीवर निवडून आलता अकलेचे तारे तोडून गेला. पण मी या सगळ्यांना सांगेन, तिकडे एक तुतारीचे आमदार होते, आज आमच्यासोबत एक इथं बसलेत सन्माननीय नारायण आबा. आम्ही हिशोब ठेवत नाही, उधारी ठेवत नाही आम्ही. सन्माननीय या भागाच्या विकासासाठी सातत्याने ज्यांनी काम केलं, या सांगोल्याच्या पाणी प्रश्नासाठी ज्यांनी कायम संघर्ष केला ते सन्माननीय रणजितसिंह निंबाळकर, पंढरपूर नगरीचे नेते सन्माननीय प्रशांतजी परिचारक, माजी आमदार दीपक आबा साळुंके या पॅनलचे प्रमुख सन्माननीय दीपक आबा, आमचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार आणि भारतीय जनता पक्षाचे आमचे नेते बाळासाहेब एरंडे आणि खास करून या ज्यांच्यासाठी ही निवडणूक, ज्यांच्यासाठी ही सभा होते ते आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि आपले शेलार मामा सन्माननीय मारुती आबा बनकर आणि भारतीय जनता पक्षासोबत आमच्या या युतीसोबत असलेले आमचे सगळेच उमेदवार, या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि स्वागत करत असताना मी काय फार बोलणार नाही, साहेब बोलणार आहेत, साहेब आपल्याला सांगतील, पण मी एवढंच सांगण्यासाठी आलोय की या ठिकाणी आपण बघितलं, सभा झाली, त्याच्या अगोदर प्रेस कॉन्फरन्स झाली आणि आमचे मित्र सन्माननीय शहाजी बापू पाटील हे सातत्याने सांगतात की माझ्यावर अन्याय होतोय, माझ्यावर अन्याय होतोय, मामाला सोबत घेतलं नाही, कधी साहेबांचं नाव घेतलं साहेब तुमचं. पण मला सांगोलाकरांना मनापासून सांगायचं, बाबासाहेबांपासून सगळ्यांची इच्छा होती की आपण सगळेजण एकत्र येऊन शहराच्या विकासासाठी सगळे मतभेद बाजूला ठेवू आणि शहाजी बापूला पण सोबत घेऊ. हे बाबासाहेब आणि दीपक आबा सगळ्यांची भूमिका होती. पण मी सांगोलाकरांना पहिल्यांदा सांगेन, शहाजी बापूंनी या बैठकीत न बसता शहाजी बापूंनी साहेब सगळ्यात पहिला त्यांचा उमेदवार जाहीर केला, उमेदवारी जाहीर केली, नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केला. आता लग्न ठरल्यावर मला म्हणतात लग्न जमवायचं बघा. आता सगळं झालं आणि आता आमच्यावर ब्लेम करता की या शहरामध्ये माझ्यावर अन्याय होतोय, सांगोल्यामध्ये अन्याय होतोय. मी सांगेन बापू, आपले खूप चांगले संबंध आहे, आजही उद्याही राहतील. पण आपण ज्या भावनिकतेने इथं बोलताय, जी भूमिका मांडताय, माझा निवडणुकीला पराभव झालाय, माझ्याकडे आता काहीच राहिलं नाही, आता मला किमान नगरपालिका तरी मला द्या, ही भूमिका आपण घेताय. बापू, ही निवडणूक कुणाचं पुनर्वसन करण्याची निवडणूक नाही. ही निवडणूक सांगोला शहराच्या विकासाची निवडणूक आहे. ही निवडणूक सांगोला शहराला काय पाहिजे हे देण्याची निवडणूक आहे आणि ही भूमिका घेऊन आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. त्यामुळं आपण सांगता की आमच्याकडे नगर विकास खातं आहे, आम्ही खूप पैसे आणले. साहेब काय झालं, खूप मोठा आकडा आहे, खूप मोठा आकडा आहे. एवढे पैसे आणलेले आहेत, एवढे पैसे आणलेले आहेत साहेब, पण या शहरात पैसेच दिसेना, या शहरात कामही दिसेना. या शहरात चर्चा फक्त टक्केवारीची आहे, दुसरी चर्चाच नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे, या शहराच्या विकासासाठी जो पैसा आला तो त्या विकासाला वापरला गेला पाहिजे, एवढीच आमची भूमिका आहे. ही निवडणूक सांगोला शहरातल्या पायाभूत सुविधा मजबूत करण्याची निवडणूक आहे आणि आदरणीय गणपत आबांच्या विचाराचा वसा वारसा या तालुक्याला आहे आणि त्यांच्या आदर्श घेऊन काम करणारे आमदार बाबासाहेब पाटील या ठिकाणी आहेत, सन्माननीय दीपक आबा आपण या ठिकाणी आहे. तुमच्या पण खूप दिवस संस्कार त्यांचे होते, 32 वर्ष. आता आमचे बाळासाहेब एरंडे ते सोबत आहेत आणि सगळी टीम साहेब आता आपण सोबत घेतलेले एका विचाराने काम करायचा निर्णय घेतला. आणि खास करून बाबासाहेब आपल्यालाही मी मनापासून धन्यवाद देईन. आपण बऱ्यापैकी शेतकरी कामगार पक्षाचे सगळे सहकारी घेऊन काम करता, आबासाहेबांचे विचार घेऊन काम करता. तेव्हा बाबासाहेबांनी एक विचार केला. माझ्याशी अनेकदा बाबासाहेब बसले. बाबासाहेब म्हणले, आता आमची माणसं आपण सगळे मिळून काम करू शकतो का? हे एकत्र झालं तर आपल्याला मतदान होईल का?
पण मला एक विषय बाबासाहेबांनी सांगितला आणि त्याचं साहेब मी या ठिकाणी कौतुक करतो. बाकी सगळ्या गोष्टी बाजूला राहतील, परंतु आता या सांगोला नगरीचा विकास करायचा असेल, या तालुक्याचा विकास करायचा असेल, या तालुक्यातल्या राहिलेल्या पाणी योजना पूर्ण करायच्या असतील तर मला मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत राहायला पाहिजे. ही भूमिका आदरणीय बाबासाहेबांनी घेतली, त्या विचारानं त्यांनी निर्णय घेतला. आणि ही निवडणूक विकासाची निवडणूक आहे. ही निवडणूक सांगोला शहरामध्ये ज्या पायाभूत सुविधाची आवश्यकता आहे त्याच्यासाठीची निवडणूक आहे. म्हणून मी या ठिकाणी एवढंच सांगणार आहे साहेब, आम्ही सगळेजण एकत्र येऊन ही निवडणूक लढतोय. साहेब, खूप मोठ्या अपेक्षा आपल्याकडून आहेत. बापू काही सांगू दे, बापू मध्येच म्हणले माझ्या फडणवीस साहेबांनी अन्याय केला. बापू, तुम्ही जिथं गेलाय ती ओळख पण फडणवीस साहेबांनीच करून दिलेली आहे. मी काय बोलणार नाही त्या विषयावर. पण जेव्हा जेव्हा संकट आलं, जेव्हा जेव्हा अडचण आली, तेव्हा तेव्हा आम्ही सगळेजण बापूच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलो होतो आणि खास करून देवेंद्र फडणवीस साहेब सातत्याने त्यांच्या पाठीशी उभे राहिले होते. म्हणून आपल्याला मला सांगायचंय, आता कांगावा करून निवडणूक होणार नाही. तुम्ही 5 वर्षात काय चालवलं, काय केलं साहेब? या शहरामध्ये आजही खड्ड्याचं साम्राज्य आहे, धुळीचं साम्राज्य आहे, पायाभूत सुविधाची अडचण आहे, पाण्याची अडचण आहे. या सगळ्यासाठी आपल्या सगळ्यांना मिळून या आघाडीला निवडून द्या, मारुती आबांना नगराध्यक्ष करा. मी सांगतो, सांगोला शहराचा वकील म्हणून बाबासाहेब आहेत, आपण सगळे आहे, पण सांगोला शहराची वकिली माननीय फडणवीस साहेबांच्या पर्यंत करण्याची जबाबदारी हा जयकुमार गोरे घेतोय. इथं लागेल तर सगळं उभं करू आणि सांगोला शहराचा विकास करू. 2 तारखेला आपण सगळ्यांनी मिळून कमळाच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबा आणि खाली जे जे चिन्ह आहेत आपल्या युतीची, आघाडीची, युतीची, त्या त्या सगळ्या चिन्हाच्या समोरचे उमेदवार, शहर विकास आघाडीचे उमेदवार आपण निवडून द्या. आणि बाकी सगळी विकासाची जबाबदारी, या सांगोला शहराची जबाबदारी साहेब मी विनंती करतो, आबासाहेबांच्या नंतर हा सांगोला तालुका आपण दत्तक घ्यावा आणि या तालुक्याचा, या शहराचा विकास करावा, एवढी विनंती आपल्याला करतो. आणि पुन्हा एकदा माझ्या सांगोल्याच्या जनतेला विनंती करतो, आपण मारुती आबाला निवडून द्या आणि या शहराचा विकास करण्याची संधी द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.